हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे वीरभद्र आणि महाकाली यांची उत्पत्ती कशी झाली. दक्षाने कनखल क्षेत्रात मोठा यज्ञ एकदा पूर्वीच्या काळी केला होता आणि ते करण्यापूर्वी त्यांनी सगळ्या देवी देवतांना निमंत्रण दिलं होतं.
आता आवाज येतोय का?
श्री शंकर सोडून सर्व देवांना निमंत्रणे गेली, फक्त कैलासावर कोणी निमंत्रण द्यायला त्यावेळी गेले नव्हते. सर्व देव ऋषी मुनी यज्ञाला आले, फक्त कैलासावरून कोणीही आलं नव्हतं. शंकर सभेत नाहीत हे पाहताच दधीची ऋषी यांनीही प्रश्न केला, सर्व देव आले आणि भगवान शंकर का नाही आले? सर्व देव दक्षाकडे पाहू लागले. तेव्हा दक्ष गुरमीत म्हणाला, शंकराला मी मुद्दाम नाही आमंत्रण दिले. या मंगल यज्ञात त्या अमंगलाचे काय काम? त्याला बोलावले तर त्याच्यासह भूत पिशाचेही येतील, म्हणून त्याला बोलावणे पाठवले नाही. दधीची मोठे ज्ञानी होते, शिवभक्त होते. असे हे ऋषी आहेत, त्यांना ते आवडले नाही. ज्या नावातच शिव म्हणजे कल्याण आहे, जो कल्याण करणारा म्हणून शंकर नावाने ओळखला जातो, त्यांच्या वेशावर भुलून तुम्ही त्यांचा अपमान केला. ज्या यज्ञात शिवाला स्थान नाही तो यज्ञ कदापि सफल होणार नाही. इतकेच नव्हे तर तुम्ही सर्वांनी शिवाचा अपमान केला आहे, त्याची शिक्षा तुम्हा सर्वांना भोगावी लागेल. असे म्हणून दधीची आपल्या घरी चालते झाले. दधीचींच्या मागोमाग जे शिवभक्त होते ना, तेही निघून गेले. इतके होऊनही बरेच ऋषी मुनी, देव, विष्णू, ब्रह्मा, इंद्रादी प्रमुख देव तेथे थांबले होते. यज्ञाच्या आधी दक्षाने श्री विष्णूकडे यज्ञ करण्याची परवानगी मागितली होती, पण आपण शंकराला बोलवणार नाही हे उघड केले नव्हते. यज्ञासारख्या पवित्र कामाला विष्णू का नाकारणार, म्हणून त्यांनी येण्याचे कबूल केले. आता आल्यावर सर्व कळले तरी दक्षाला दिलेला शब्द आपण पाळला पाहिजे असे ठरवून विष्णुदेव यज्ञ सोडून गेले नाहीत. दधीची निघून गेल्यावर दक्षाने यज्ञास सुरुवात केली. दक्ष कन्या शिवपत्नी सती आपल्या सख्यांसोबत हिमालयात गेली होती. रात्र झाली तरी चंद्रदेव नाही, आज अमावस्याही नाही, मग चंद्रदेव कुठे गेले अशी चौकशी केली असता त्यांना समजले की चंद्रदेव हे दक्ष राजाच्या यज्ञाला गेले आहेत. कारण चंद्र हे दक्ष राजाचे कोण होते? जावई होते. सत्तावीस कन्या या चंद्राला दक्षाने आपल्या दिल्या होत्या.
सतीला वाईट वाटले की आपल्याला निमंत्रण नाही, पण माहेरच्या कार्याला आपण बोलवण्याची वाट कशाला पाहायची, म्हणून सतीने शंकराजवळ हट्ट केला की मी सुद्धा यज्ञाला जाणार. त्रिकाल ज्ञानी शंकरांना आपला तिथे अपमान होणार याची खात्री होती. यज्ञाला न बोलवल्याबद्दल शंकराला राग आला असला तरी त्यांनी तो आवरला. सतीची समजूत घातली, पण देवी आपल्या निर्णयावर ठाम होती. ती यज्ञाला गेली. निवडक शिवगणासह सती दक्ष यज्ञाला निघाली. यज्ञस्थळी पोहोचल्यावर अर्थातच तिचे थंडे स्वागत झाले. दक्ष यज्ञाला बसला होता. त्याने तिच्याकडे अजिबात लक्ष दिले नाही. आणि सतीच्या ज्या बहिणी, आई वगैरे त्यासुद्धा या यज्ञात बसल्या होत्या. ठीक आहे. आता ही जी आपली सती आहे ती साधी सुध्या वेशामध्ये गेली होती, त्यामुळे तिला सगळे तेथे नावं ठेवू लागले. ती यज्ञ मंडपात आली. तिथे सर्वांचे हविर्भाव मांडलेले होते. नव्हते स्थान फक्त शिवाला. सतीचा संताप उफाळला. तिने पित्याला जाब विचारला, शंकरांना यज्ञाचे निमंत्रण का नाही? शिव स्वतः यज्ञरूप असता त्यांचा आविर्भाव का काढला गेला नाही? ज्या यज्ञात शंकरांना स्थान नाही तो यज्ञ कदापि सफल होणार नाही, पण यज्ञकर्त्याच्या नाशाला कारण होईल. दक्षाने शंकराबद्दल अपमानास्पद उद्गार काढीत सतीलाही आपल्या घरी चालती होण्यासाठी सांगितले. सतीचे मन द्विधा झाले आणि शंकरांची अनुमती नसता ती हट्टाने आली होती. घरच्यांचे प्रेम मिळेल असे तिला वाटले होते, पण झाले भलतेच. आज माहेरचा आधार नाही. शंकरासमोर जाण्याचीही लाज वाटू लागली. त्यांना काय सांगणार इथे काय घडले? तिने कडाडून पित्याला श्राप दिला की यज्ञाचे पुण्य तर सोडाच, पण तू पापी नरकात जाशील. असे म्हणून ती तरातरा चालत यज्ञवेदीकडे गेली व तिने यज्ञात उडी घेतली. सर्व देव ऋषी अचंबित झाले. एकालाही तिला अडवण्याचे धैर्य झाले नाही. शिवगण भेदरून कैलासाला शंकराकडे निघाले. शिवगणाकडून यज्ञवार्ता व सतीचे यज्ञार्पण ऐकताच शंकरांना कोप आवरता झाला नाही. ते खूप संतापले. त्यांनी आपल्या जटेतील एक केस उपटून समोर आपटला. तेव्हा त्या केसातून एक विशालकाय क्रोधाने अग्निसारखा लाल तेजस्वी असा शस्त्रधारी पुरुष अवतरला. तसेच एक भयानक स्त्री उत्पन्न झाली. शंकरांनी त्यांना वीरभद्र आणि महाकाली अशी नावे देऊन दक्षाचे पारिपत्य करावे व यज्ञाचा विध्वंस करावा अशी त्यांना आज्ञा केली. तर अशा प्रकारे वीरभद्र आणि महाकाली यांची उत्पत्ती झाली. शंकराच्या आज्ञेने शिवगणांची प्रचंड सेना घेऊन वीरभद्र निघाला आणि सोबत महाकाली बरोबर नवदुर्गा यांच्या सेनाही त्या घेऊन निघाले. कात्यायनी, काली, चामुंडा, भद्रकाली, मुंडमर्दिनी, भद्रावली, वैष्णवी.